या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.
स्वातंत्र्य युद्धाच्या काळात महाराणी ताराराणी यांचे कार्य अद्वितीय डॉक्टर चंद्रकांत चव्हाण. सोलापूर येथील छत्रपती शिवाजी प्रशालेत शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवरायांच्या सिंहासनाधीष्ट मूर्तीची सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार व व्याख्याते डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांच्या हस्ते शिवतीर्थावर महापूजा करण्यात आली. त्यानंतर रितिका किनीकर या मुलीने शिवगर्जना केली. सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी बोलताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखा कुशल जाणता राजा होणे अद्वितीय आहे. ही संस्था गेली छप्पन्न वर्षापासून व्याख्यानमाला आयोजित करत असून ती आधुनिक तंत्रज्ञानामध्ये सुद्धा ही व्याख्यानमाला सुरू आहे, याचा मला रास्त अभिमान आहे. मोगलांच्या विरोधात मोहीम उघडणारी ताराराणी ही अद्वितीय अशी होती. आपल्या पतीने उभारलेले राज्य हे सहजासहजी औरंगजेबाला देण्यास ती तयार नव्हती, कारण राज्यकारभाराची सूत्रे त्यांनी हाती घेतल्या नंतर आपल्या कुत्र्याची मुंज करून त्यांचा राज्याभिषेक केला व राज्याची सूत्रे आपल्या हातात घेतली. ताराराणी मोघलांशी लढण्यासाठी त्या आपली सर्व किल्ले सज्ज करतात. अष्टप्रधान मंडळामध्ये थोडाफार बंद करून त्यात सुधारणा करतात. महाराणी ताराराणी यांचे चांगले उदाहरण देताना ते म्हणाले की सेनापती जर चुकीचा वागला तर त्यालाही क्षमा नाही, असे त्या आपल्या कृतीतून दाखवितात. ताराराणी या स्वाभिमानी होत्या. आलेल्या संकटांना त्यांनी मोडून काढायच्या. ताराराणीच्या रणनीती म्हणजे कोणताही किल्ला अधिकाधिक काळ लढवायचा, म्हणजे औरंगजेबाला एका वर्षात एकच किल्ला जिंकता येईल. छत्रपती शिवजन्मोत्सव व्याख्यानमालेचे तिसरे पुष्प गुंतताना पुढे म्हणाले की सतराशे तीन साली महाराष्ट्रात प्रचंड दुष्काळ पडला. याच दरम्यानच्या काळात ताराराणींनी सैन्यात घोडदळ चालू केले व त्याद्वारे औरंगजेबाची सर्व राज्य कशी लुटता येईल ह्यांचा हा विचार त्यांनी केला. युद्ध चालवण्यासाठी त्यांच्याकडून ते पैसे वसूल केले. हे ताराराणीच्या कालावधीतले महत्त्वाचे वैशिष्ट्य होते. यावेळी मनोहर सपाटे, प्राध्यापक महेश माने, विनायकराव पाटील, नामदेव थोरात, महादेव गवळी, अशोक चव्हाण, रेखा सपाटे, सुनील साळुंखे, मधुकर पवार, सुजाता जुगदार, मनीषा गवळी, राजशेखर येळीकर, उषा गोखले, प्रियंका सपाटे, मारुती मस्के, युवराज सुरवसे, दत्ता भोसले व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पाहुण्यांचा परिचय ज्ञानेश्वर सपाटे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक शंभूदेव गावडे यांनी केले, तर आभार शिवदास चटके यांनी मानले.
जयसिंगराव पवारांनी त्यांच्यावरचं जे एक पुस्तक लिहिलं त्याच्यामध्ये त्यांनी ताराराणींना मोगल मर्दिनी ताराराणी असं म्हटलं, मोगलांचा संहार करणारी ताराराणी असं बिरुद त्यांना लावलेलं आहे. आणि त्याबरोबरच आणखी एक बिरुद ताराराणींना जे लावलं जातं ते म्हणजे स्वातंत्र्य सौदामिनी महाराणी ताराराणी. म्हणजे मराठ्यांच्या स्वातंत्र्य युद्धाच्या काळात ताराराणींनी हे स्वराज्य राखण्याचं जे महनीय अशा प्रकारचं कार्य केलेलं आहे. खरं तर या विषयावर खूप चर्चा व्हायला पाहिजे, परंतु मराठ्यांच्या इतिहासामध्ये राजमाता जिजाऊ असतील, महाराणी येसुबाई असतील, महाराणी ताराबाई असतील, या सर्व महिला असलेल्या राज्यकर्त्यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं योगदान हे या इतिहासामध्ये देशाच्या दिलेलं आहे. परंतु बहुतांशी वेळेला महिला राज्यकर्त्यांचा विषय ज्या वेळेला निघतो त्यावेळेला कोणाला विद्यार्थ्यांना विचारलं तुम्ही तर लगेच राणी लक्ष्मीबाईंचं नाव येतं, पण ताराराणींचं नाव कोणी घेत नाही. कारण ताराराणी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचविण्याला कमी पडलेलो आहोत, हा त्याचा सगळ्यात मोठा भाग आहे. आणि म्हणून आज बोलण्याकरता विषय घेत असताना महाराणी तारा त्यांच्या घरी म्हणजे त्यांच्या पोटी ताराराणींचा जन्म झाला आणि सोळाशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या दरम्यान त्यांचा विवाह राजाराम महाराजांच्या सोबत झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकटे पुत्र, कनिष्ठ पुत्र राजाराम महाराज यांचा विवाह खुद्द छत्रपती संभाजी महाराजांनी लावून दिलेला. म्हणजे आपल्याला माहित आहे की शिवाजी महाराजांनी राजाराम महाराजांचा जो पहिला विवाह लावला प्रतापराव गुजरांच्या कन्येबरोबर, आणि हा विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर काही दिवसामध्ये लगेच छत्रपतींचं निधन झालं. आणि त्यानंतर रायगडावर प्रचंड अशा प्रकारच्या घडामोडी घडल्या आणि या सगळ्या घडामोडींमध्ये कारभारी मंडळींनी संभाजी महाराजांच्या विरोधामध्ये प्रचंड कटकारस्थान रचलं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अजूनही संशोधन चालूच आहे, पण त्यांच्यासारखा कुशल नेतृत्व, कुशल राजा, रयतेचा राजा आणि ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्येच नाही तर हिंदुस्थानमध्ये एक साम्राज्य उभे केलं होतं, त्याच्याबद्दल करावं तितकं कौतुक किंवा करावं तितकं वर्णन हे कमीच आहे. परंतु आज मला या ठिकाणी डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांच्या माध्यमातून तारा राणी यांचा जो संग्राम आहे किंवा रणसंग्राम त्यांच्याबद्दल ऐकायला निश्चितपणे आवडेल, ज्यांनी औरंगजेबाला सतत सहा वर्ष झुंजवलं आणि औरंगजेबासमोर त्यांनी कधीही आपली साम्राज्याची गडी जी आहे ती सरेंडर केली नाही. तर त्यांच्याबद्दल मला निश्चितपणे ऐकायला आवडेल. त्यांच्याबद्दल फार इतिहास इतिहासामध्ये मला वाटतं थोडासा अन्याय झालेला आहे, कारण एक महिला असून त्यांनी जे हे साम्राज्य टिकवलं तर त्यांच्याबद्दल अजूनही संशोधन होणं आवश्यक आहे. तर मी आज या ठिकाणी येऊन या व्याख्यानमालेवर व्याख्यानमालेसाठी मी उपस्थित राहणार आहे आणि पूर्णपणे व्याख्यान ऐकणार आहे मी. तर मला या ठिकाणी आयोजकांनी बोलवलं आणि सत्कार केला त्याबद्दल मी.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.